श्री स्वामी समर्थ माऊली. माऊली, आपली प्रॉपर्टी, आपली वास्तू, आपलं दुकान विकलं जात नाही आहे का? खूप प्रयत्न करतायत पण गिराईकच मिळत नाही का? तर आजचा उपाय जरूर करावा. त्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठून सूर्याला अर्घ देणं गरजेचं आहे. सूर्याला पूर्व दिशेला अर्घ दिल्यावर एक एक माळ हनुमान चालिसा सूर्यासमोर उभं राहून जरूर म्हणावे आणि हनुमान चालिसा म्हणून झाल्यानंतर तुमची एक इच्छा ज्या घरासाठी आहे, या वास्तूसाठी आहे, ती प्रकट करून एक लाल पुष्प हनुमानाला तुमच्या घरामध्ये असेल किंवा कुठल्याही मंदिरात जाऊन ते पुष्प जरूर अर्पण करावे. हा प्रयत्न करून पाहावा, तुमच्यासाठी वास्तूसाठी गिराईक जरूर लाभेल. प्रयत्न केल्याने माऊली यश नक्की मिळेल. तुमचा अनुभवही आम्हाला जरूर शेअर करावा. श्री स्वामी समर्थ.